कालची धुक्यांची संध्याकाळ संपल्यानंतर आजचा दिवस मात्र खूप सुंदर सूर्योदयासोबत उजाडला होता. खूप छान सूर्यकिरणं बाहेर आलेली होती. तर मी रनिंगसाठी जायचं डिसाईड केलं. मी रनिंगचं ड्रेसअप केलं आणि रनिंगसाठी गेले बाहेर. खूप छान सनराईज झालेला होता. इथला निसर्ग सदैव काहीतरी वेगळी रूपं दाखवत असतो. त्यानंतर मी घरी आले. रोजच्याप्रमाणे आम्ही हनुमान चालिसा, स्वामी समर्थांचे जप, आरत्या ह्या टीव्हीवरती लावल्या आणि स्वामी समर्थांचा जप करत करत मी नाश्ता बनवण्याचं डिसाईड केलं. तर आजचा मेन्यू होता डोसा, कारण सूरजला डोसा खूप जास्त आवडतो. ते खाऊन झाल्यानंतर आम्ही रेडी झालो, कारण आम्ही जात होतो मार्ताच्या घरी, कारण तिला साऊथ इंडियन फूड खूप जास्त आवडतं. तर मी इथे रेडी झाले आहे आणि मग आम्ही निघालो मार्ताच्या घराकडे. खूप छान वातावरण होतं, आभाळ पूर्णपणे मोकळं झालं होतं आणि इथले रस्ते तुम्ही बघू शकता, खूप छान असतात. मग आम्ही घरी पोहोचल्यानंतर लोलो जो होता तर तो दारातच उभा होता आमची वाट बघत जणू. तर आल्यानंतर त्याने आमचं खूप छान प्रकारे स्वागत केलं. मग त्याने थोडासा मार्ताला त्रास दिला, मार्तासोबत तो खेळला आणि आम्ही त्या दोघांची मजा बघतच राहिलो. थोड्या वेळ लोलोसोबत खेळल्यानंतर आम्ही घरी निघायचं ठरवलं. खूप गप्पा झाल्या, खूप मजा आली. घराकडे निघाल्यानंतर परत वातावरण खूप सुंदर वाटत होतं. आभाळ पूर्ण वेगवेगळ्या रंगांनी भरलेलं होतं आणि त्यामधनं तीन कलरची वेगवेगळी इंद्रधनुष्य आम्हाला दिसत होती. तर त्यातलं एक इंद्रधनुष्य हे असं होतं, आमच्या एक्झॅक्ट समोर होतं. घरी आल्यानंतर आम्ही मस्त दाळबट्टीचा बेत आखला, जेवण केलं आणि वॉकसाठी मर्चंट की साईडला गेलो. तिथनं रिटर्न येताना आम्ही विचार केला सूरजच्या कंपनी साईडनं आपण वॉक करत येऊ. घरापासून फक्त 10 मिनिटावर आहे. तर सूरजची ही कंपनी आहे. सूरज इथे सायंटिस्ट आहे. ही जगातली 7 नंबरची कंपनी आहे.